नमस्कार, मी प्रीती, Aai Recipe Marathi मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला विदर्भातील कढी गोळे कसे करायचे ते सांगणार आहे आणि हे विदर्भामध्ये पारंपरिक पद्धतीचे कढी गोळे आहेत. तर चला तर मग बघू आपण विदर्भातील पारंपरिक पद्धतीचे कढी गोळे. कढी गोळे बनवण्यासाठी एक वाटी चण्याची डाळ घ्यायची आणि वन फोर कप मुंगाची डाळ घ्यायची आणि अर्धी वाटी मसुरीची डाळ घेऊ. डाळी या आपण आता स्वच्छ धुवून घेतल्या आणि दोन तास भिजत घातल्या होत्या. तर आता दोन तास झालेले आहे, डाळी छान भिजलेल्या आहेत. तर आपण ह्या डाळी आता मिक्सीमधून काढून घेऊ. कढी गोळे बनवण्यासाठी आपण तीन चार मिरच्या घेतलेल्या आहेत, दोन तीन लसणाच्या कळ्या घेतलेल्या आहेत, कढीपत्ता आणि थोडंसं कोथिंबीर हे बारीक चिरून घेतलेलं आहे. तर हे आता मिक्सीच्या जारमधून छान बारीक पिसून घेऊ. आता मिक्सीच्या जारमधून हे ज्या डाळी आहेत भिजत घातलेल्या त्या आपण छान पिसून घेतलेल्या आहेत. तर यामध्ये आता जे लसण, मिरची आणि कढीपत्ता याचं पेस्ट आपण मिक्सीमधून पिसून घेतलेलं आहे ते एक टीस्पून टाकू आणि एक टीस्पून यामध्ये जिरे हे बारीक वाटून घेतलेलं आहे ते टाकू. आता यामध्ये आपण Aai Recipe मसाल्याचे मसाले टाकणार आहोत. तर सगळ्यात आधी आपण अर्धा टीस्पून धने पावडर टाकू, अर्धा टीस्पून हळद टाकू, अर्धा टीस्पून लाल मिरची पावडर टाकायची आणि चवीनुसार मीठ टाकायचं आणि कोथिंबीर टाकायची. जर पालीचा कांदा असेल तर पालीचा कांदा टाकायचा. पालीचा कांदा हा छान बारीक चिरून घेतलेला आहे, तर यामध्ये आपण टाकून देऊ आणि हे मिश्रण छान असं भिजून घ्यायचं.
आपण एक गंज ठेवू गॅसवर आणि गॅ आणि गंजामध्ये पाणी ठेवायचं. पाणी छान गरम होऊ द्यायचं, कारण की आपल्याला गोळे हे स्टीम करायचे आहे, तर स्टीम करण्यासाठी आपण पाणी ठेवू. आता पाणी छान गरम झालेलं आहे. पाच मिनिट आपण गरम करण्यासाठी ठेवलं, वाफ यायला लागलेली आहे. तर आपण आता ही चाळणी घेतलेली आहे गोळे ठेवण्यासाठी. तर चाळणीला आपण आधी तेल लावून घेऊ. सगळ्या बाजूने तेल छान लावून घ्यायचं, म्हणजे गोळे कसे चिपकणार नाही. आता हे डाळीचं मिश्रण आपण छान भिजवून घेतलेलं आहे. तर याचे आपण आता असे गोळे यामध्ये ठेवून द्यायचे. मीडियम आकाराचे असे गोळे एक एक असे ठेवायचे स्टीम करण्यासाठी. आता सगळे गोळे आपण चाळणीमध्ये ठेवलेले आहेत आणि पाणी आता छान गरम झालेलं आहे. तर ही चाळणी यावरनं ठेवून देऊ आणि वरनं एक झाकण ठेवून देऊ आणि पंधरा मिनिट छान स्टीम होऊ द्यायचे हे गोळे आणि पंधरा मिनिटानंतर आपण हे गोळे काढून घेऊ. कढी बनवण्यासाठी आपण दही घेतलेलं आहे, ते मिक्सीच्या जारमध्ये टाकलं आणि यामध्ये एक टेबलस्पून बेसन टाकू आणि हे छान मिक्सीमधून पिसून घेऊ.
हमारे पास है उत्तम स्वाद का राज, जैसे तेज तरी चिकन मसाला, तेज तरी मटन मसाला, गरम मसाला, चिली पाउडर और ऐसे विभिन्न मसाले। मसाले ऐसे जो आपका दिन बना दे, खाने में स्वाद बढ़ाए। आज ही घर ले आए Aai Recipe मसाले।
आता कढी बनवण्यासाठी आपण एक कढई ठेवलेली आहे गॅसवर, छान आता गरम झाली. तर यामध्ये दोन टेबलस्पून आपण तेल टाकू कढी बनवण्यासाठी. तेल आता छान गरम झालं तर अर्धा टीस्पून यामध्ये मोहरी टाकू, अर्धा टीस्पून जिरं टाकायचं. जिरं मोहरी आता छान ब्राऊन झालेलं आहे, छान भाजलेलं आहे. तर एक टीस्पून यामध्ये लाल जे हिरवी मिरची, लसण आणि कढीपत्ता याचं पेस्ट करून घेतलेलं आहे, ते दीड टीस्पून टाकू.
आणि हे छान असं परतून घेऊ. यामध्ये लाल लाल मिरच्या टाकायच्या, चार लाल मिरच्या टाकलेल्या आहे. आणखी छान परतून घ्यायचं आणि थोडीशी हिंग टाकू आणि हिंग टाकून छान हे भाजून घ्यायचं. दोन तीन कढीपत्त्याचे पानं टाकायचे आणि हे मिरची सोबत छान भाजून घ्यायचं. आता मिरची छान भाजून झालेली आहे, तर यामध्ये आपण अर्धा टीस्पून हळद टाकायची, अर्धा टीस्पून धने पावडर टाकू आणि किंचित लाल मिरची पावडर टाकायची आणि चवीनुसार मीठ टाकायचं आणि हे मसाले छान यामध्ये भाजू द्यायचे. आता ही मिरची छान भाजून झालेले आहेत हे मसाले, तर आपण यामध्ये कढी करण्यासाठी जे आपण दही बारीक करून घेतलेलं होतं ते यामध्ये टाकू आणि फिरून घेऊ. यामध्ये आता थोडं पाणी टाकू, थोडंसं पाणी टाकायचं यामध्ये. तुमच्या आवश्यकतेनुसार या कढीमध्ये पाणी ठेवू शकता आणि याला छान उकळी येऊ द्यायची. कढी थोडी शिजत आली तर यामध्ये अर्धा टीस्पून साखर टाकू. साखरने कशी छान टेस्ट येईल म्हणून यामध्ये साखर टाकायची आणि एकदा छान फिरून घ्यायचं. कढी अशी सतत फिरवत राहायची, कारण की ती बॉईल आल्यावर ती खाली येते, म्हणून यामध्ये चम्मच ठेवायचा आणि कढी अशी सतत फिरवत राहायची. गोळे आता छान स्टीम झालेले आहेत तर आणि पकले पण छान आहेत. हे बघा, या पद्धतीने छान पकलेले आहेत. पंधरा मिनिट आपण स्टीम केलेले आहेत आणि कढीला पण कढीला छान उकळी आलेली आहे आणि कढी पण छान शिजलेली आहे. तर यामध्ये आपण आता एक एक गोळे एक एक गोळे सोडून द्यायचे.
आणि गोळे सोडल्यानंतर आणखी छान एक उकळी येऊ द्यायची कढीला. आता कढी छान उकळी आलेली आहे कढीला आणि कढी गोळे पण छान शिजलेले आहेत. तर आपण आता यावर कोथिंबीर टाकून देऊ वरून आणि गॅस हा बंद करून द्यायचा आणि एका डिशमध्ये काढून घेऊ. कढी गोळे आता छान रेडी झालेले आहेत आणि खायला पण खूपच कढी गोळे चविष्ट झालेले आहेत. तर हे कढी गोळे एकदा तुम्ही नक्की करून बघा आणि कढी गोळे केल्यानंतर माझ्या कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा की कढी गोळे कसे झाले. आणि अशाच वेगवेगळ्या आणि नवनवीन रेसिपी बघण्यासाठी Aai Recipe Marathila like आणि सबस्क्राईब करा. त्यामुळे काय होईल, मी यूट्यूबवर अपलोड केलेली कोणतीही रेसिपी तुम्ही मिस करणार नाही.